ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीत मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीत शनिवारी सकाळपासूनच चुरशीने मतदानाला सुरुवात झाली असून दुपारनंतरही विविध मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. नागरिकांत मोठ्या प्रमाणावर उत्साह दिसून येत आहे. आमदार जयंत पाटील यांनी शहरातील विविध मतदान केंद्रांना भेट देत मतदान प्रक्रियेची माहिती घेतली. शहरातील दोन ते तीन बूथ वगळता सर्वत्र शांततेत मतदान सुरू असून कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण झाला नाही. मतदान प्रक्रियेसाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. संवेदनशील मतदान केंद्रांवर अतिरिक्त सुरक्षा राखून कोणतीही अनावश्यक गर्दी किंवा गोंधळ टाळण्यासाठी खबरदारी घेण्यात आली आहे. ईश्वरपूर पोलीस स्टेशनचे D Y S P Arun Patil आणि पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ हे स्वतः सर्व मतदान केंद्रांना भेट देत परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवत आहेत. पोलिसांचे कडक बंदोबस्त असल्याने संपूर्ण मतदान प्रक्रिया शांत आणि सुरळीत पार.
उरुण ईश्वरपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आज चालू आहे. उत्साहात लोक मतदान करतात. आमच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला चांगलं बहुमत मिळेल यात माझ्या मनात तीळभर शंका नाही. सगळ्या गावात सगळ्या बूथवर उत्साहानं मतदान चालू आहे. या पंचवार्षिक योजनेत या शहरानं निश्चय केलेला आहे की आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून या शहराचा शंभर टक्के विकास होणार आहे. त्यामुळं या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सर्व तीस उमेदवार चांगल्या मतानं विजयी होतील ही काळ्या दगडावली रेघ आहे. भविष्यात या शहराचा विकास करत असताना आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या चांगल्या गोष्टी या शहरात करता येतील त्या सर्व गोष्टी आम्ही या पुढील पाच वर्ष या काळात आम्ही करणार आहोत. या आत्ता गाव होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आमच्या पार्टीला प्रचंड यश मिळेल ही मला शंभर टक्के खात्री आहे. उद्या या शहरात जी विस्कटलेली घडी आहे ती पूर्णत्व व दुरुस्त करण्यासाठी आम्हाला या उरुण ईश्वरपूरच्या जनतेचा पूर्ण पाठिंबा मिळालेला आहे. ते आम्हाला देतील अशी मला शंभर टक्के खात्री आहे. या पाच वर्षात या शहराचा नागरिक सुविधा देण्यासाठी व या शहराचं आरोग्य, या शहरातील चांगला पाणी पुरवठा व या शहरात चांगल्या चांगल्या नवीन गोष्टी आम्ही या पाच वर्ष या काळात करू. जी ज्या गोष्टी या पाच वर्ष या काळात बंद अवस्थेत आहेत, सार्वजनिक बागा असतील, सार्वजनिक बाकीच्या गटारी, रस्ते, पाण्याच्या स्कीम या चांगल्या प्रकारे आम्ही चालवू व या शहराचं आरोग्य आणि हे हे शहर उत्तम आणि सुंदर शहर करण्याचा शंभर टक्के आम्ही हे उरुण ईश्वरपूर शहर करू, एवढंच मी आजच्या या निमित्तानं आपणाला सांगतो.
अतिशय भारतीय जनता पार्टी महायुतीसाठी अतिशय चांगलं वातावरण आहे ईश्वर उरुण ईश्वरपूरमध्ये. गेली पंधरा वीस दिवस पंधरा वीस दिवस आम्ही अगदी हिरिरीनं सगळा प्रचार केलेला आहे आणि घरोघरी आम्ही थेट संपर्क करण्याचा, जास्तीत जास्त मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही त्यात बऱ्यापैकी यशस्वी झालेलो आहे. आणि एकंदरीत मतदारांचं कल पाहता यावेळी भारतीय जनता पार्टी महायुतीचेच नगराध्यक्ष आणि खालचे नगरसेवक बहुमताने या नगरपालिकेत निवडून येतील अशी मला खात्री आहे. त्या उरुण ईश्वरपूर शहरात जर आम्हाला संधी दिली ना नागरिकांनी तर प्रामुख्याने आम्हाला इथली नळ पाणी पुरवठा योजनेसाठी अग्रक्रमानं काम करायचं आहे.
एकंदरीत तुम्ही निवडणूक प्रक्रियेमध्ये या संपूर्ण आठ दिवसामध्ये कोणत्या अशा प्रमुख तुमच्या मागण्या घेऊन तुम्ही आला होता?
आम हेच आमच्या मागण्या का विकास कामात विकास काम तर आमची पहिली प्राधान्याने हेच राहणार आहे की नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेणे, कारण आत्ताची नळ पाणी पुरवठा योजना पंधरा वीस वर्षापूर्वीची जुनी आहे आणि हे शहर अतिशय झपाट्याने वाढत असल्यामुळे लोकसंख्या अतिशय झपाट्याने या शहराची वाढते. त्यामुळे अपुरा पाणी पुरवठा, पाणी टंचाई या सगळ्या गोष्टींसाठी गोष्टींना या मतदारांना सामोरं जावं लागतं. आत्ता तर एकशे चोवीस कोटीची नवी पाणी योजना तांत्रिक मंजुरीसह प्रशासकीय मान्यतेसाठी मंत्रालयात प्रस्ताव गेलेला आहे. निवडणूक झाल्या झाल्या मुख्यमंत्र्यांनी पण परवा सभेचं आश्वासन दिलेलं आहे की आपण ही सर्व कामं मार्गी लावू. त्याप्रमाणे ही निवडणूक झाल्या झाल्या पहिलं काम आम्ही ते त्यासाठी त्याचा पाठपुरावा करून ते मंजूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याबरोबर भुयारी गटर योजना आहे जी काही कारणास्तव अपुरी राहिलेली आहे मागच्या पण पाच वर्षामध्ये, त्याच्यासुद्धा नवीन रिवाईज एस्टिमेट करून एकशे अठ्ठ्याण्णव कोटीची तांत्रिक मंजुरी त्याही प्रस्तावाला मिळालेली आहे. तेही प्रस्ताव मंत्रालयात मंजुरीसाठी आहे, प्रशासकीय मान्यतेसाठी, त्याचाही पाठपुरावा करून ते काम लवकर मार्गी लावायचा आमचा प्रयत्न आहे.
एकंदरीत आज मतदानाचं कसं वातावरण आहे?
वातावरण अतिशय चांगलं आहे, मतदारांच्यात अतिशय उत्साह आहे आणि जास्तीत जास्त मतदान होईल अशी मला खात्री आहे.